फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरही आरोप सुरू आहेत. दरम्यान आज फलटणमध्ये जाहीर सभा घेत निंबाळकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. यावेळी महिलांची मोठी गर्दी होती. महिलांनी नाईक निंबाळकर यांचे पाय धुतले, दृष्ट काढली आणि दुग्धाभिषेक केला. यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अश्रू अनावर झाले. यावेळी नाईक निंबाळकर यांनी आरोप फेटाळून लावले. त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका देखील केली. आपल्यावर करण्यात आलेले आरोप हे मास्टरमाइंडच्या सांगण्यावरून करण्यात आले आहेत. मी नार्को टेस्टला तयार आहे. माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीही तयार व्हावं, नाहीतर निंबाळकर नाही असं जाहीर करावं, असं आव्हान माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजे निंबाळकरांना दिलं. मला गोळी घातली तरी चाललं असतं, पण किती बदनामी करता असा सवाल देखील केला. आपल्याला बदलाव आणायचा आहे, बदला घ्यायचा नाही. तालुक्यातील साठ टक्के जनता आपल्यासोबत आहे. मुख्यमंत्र्यांना कोणत्याही रिपोर्टची गरज नव्हती. मी त्यांना मातीसाठी भेटलो, काही वैयक्तिक मागितले नाही. चॅलेंज दिलं म्हणून मी बोलत आहे. चॅलेंज कुणाला देताय? विधान परिषदेच्या आमदारांमुळे तालुक्याची बदनामी झाली. शेर को धमका सकते हो, डरा नहीं सकते. मी नार्को टेस्टला कायम तयार आहे. माझ्यावर आरोप करणारे तयार आहेत का, असंही नाईक निंबाळकर म्हणाले. ज्या मुकदमावर आम्ही गुन्हा नोंद केला त्याचे मेडिकल हे संपदा मुंडे यांनी केलं नाही. आता तो सगळ्यांना सांगतोय की त्याचे मेडिकल मुंडेंनी केलं म्हणून, असा आरोप निंबाळकरांनी केलेला आहे.
पहिली रामराजेंची, संजू बाबांची आणि पिटू बाबांची.
या तीन भावाची लागलेली दृष्टी या ठिकाणी उतरवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. असल्या दृष्टींना दुग्धाभिषेक केला जातोय. दादांचा या ठिकाणी दुग्धाभिषेक केला जातोय.
रणजित दादा संजय
ज्या ज्या ताकदीने महिला पाठीमागे त्या मास्टर माइंडला मला सांगायचंय, विचार करा ह्या वयात आपण काय वागताय. आज दादांचा या ठिकाणी दुग्धाभिषेक करून त्यांच्यावर केलेली नजर उतरवण्याचं काम केलं.
आमची खरी ताकद दादा वहिनी, ह्या आंधळीबाईच्या नावानं पहिली दृष्ट काढून द्या दादा वहिनी. काही गरज नव्हती. जो माणूस स्वतःचा नवरा, स्वतःचा भाऊ गरीब घरातल्या माणसांना देवदर्शनाला नेत नाही, तुम्ही तुम्ही रडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, दोघं आहे दादा. तुम्ही त्या माणसाने अयोध्येला, काशीला, प्रत्येक धार्मिक स्थळावर नेलं. त्या माणसाबद्दल कसं असं कुठे काही म्हणू शकत दादा? रणजित दादा!
तुम्ही या, फक्त पहिली चाचणी मी करणार आहे, पण सुया तुम्हाला पण टोचणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता अनुप शांनी सांगितल्याप्रमाणे दरवाजाचे दोर कापलेले आहेत, अब पीछे हटेंगे तो मरेंगे. आता राजकारणामध्ये तुम्ही ज्या षडयंत्रापर्यंत गेला त्या षडयंत्रामध्ये तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. मी आज दिलेलं आव्हान तुमच्या दम असेल तर स्वीकारा, आणि नाहीतर नाईक निंबाळकर नाही हे खरं एकदा तर सांगून टाका. माझ्या ताई मेहबूबबाई यांच्याविषयी यांना माझ्याकडनं जाहीर माफी, कारण त्यांना दिलेलं कागद चुकीचा आहे. पण माफीच्या आड परत आरोप जर झाले तर कुणाला कुठं पाठवायचं, मी असाही बदनाम झालोय आणि तसाही बदनाम झालोय, बरोबर आहे ना? सांगतात ना दोनशे सत्याहत्तर केसेस करतात, आता दोनशे सत्याहत्तर केसेस करून दाखवतो आणि सगळ्याचे पैसे, वकिलांचे पैसे भरण्याची ताकद परमेश्वराने माझ्याकडे दिलेली आहे, बरोबर आहे? तुमचं समाधान झालं का? तुमच्या चाचणीत पास झालो का? तुमची शंका आहे का? नक्की नाही ना? मग हात वरती करून सांगा मग आमची शंका नाही. मीडियाला माझी विनंती, जरा कॅमेरा फिरवा. मीडियाला माझी विनंती, जरा कॅमेरा फिरवा. या या माझ्या माय माऊलीची, माझ्या भावांची, माझ्या वडिलांची, माझ्या आईची, माझी कुणाची शंका नाही, माझ्या पुरीची शंका नाही, नाही ना शंका? मग आता मीडिया मला प्रश्न विचारेल, जे प्रश्न मला विचारेल त्याचं उत्तर मी देणार आहे. तुम्हाला ज्यांना प्रत्येकाला विनंती आहे की शांत चित्ताने ऐकून घ्यायचं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.